भारतीय चित्रपटांच्या इतिहासात असे अनेक चित्रपट आहेत ज्यांचं स्थान आजही अनन्यसाधारण आहे. या चित्रपटांच्या यादीत शोले या चित्रपटाचं नाव आवर्जून घेतलं जातं. या चित्रपटात प्रत्येक भूमिका ही खास आणि वेगळी होती. पण यात असा एक कलाकार होता ज्याला त्याच्या भूमिकेसाठी मानधनच मिळालं नव्हतं. तो कलाकार नेमका कोणता हे तुला माहितीये का? शोले चित्रपटात प्रत्येकाची भूमिका ही वेगळ्या धाटणीची होती. बसंती, गब्बर, जय वीरू, ठाकूर ही पात्र आजही प्रेक्षकांना तितकीच लोकप्रिय आहेत. पण या व्यतिरिक्त या चित्रपटात एक असा कलाकार होता ज्याची भूमिका तितकीच महत्त्वाची ठरली, ते म्हणजे सचिन पिळगावकर. सचिन पिळगावकर यांनी शोले या चित्रपटात अहमदची भूमिका साकारली होती. त्यांची ही भूमिका लहान जरी असली तरी ती प्रेक्षकांच्या आजही लक्षात आहे. पण त्यांना या भूमिकेसाठी कोणतंही मानधन मिळालं नव्हतं. त्यांना मानधनाऐवजी एक फ्रीज भेटवस्तू म्हणून मिळाला होता आणि ही भेटवस्तू त्यांना मानधनापेक्षाही मोठी आहे. तर सचिन पिळगावकर यांची कोणती भूमिका तुम्हाला जास्त आवडते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.